नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मंडळी, देवेंद्र फडणवीसांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सत्तेतून मोकळं होण्याची आणि पक्षकार्यात स्वतःला जुंपून घेण्याची भाषा पत्रकार परिषदेमध्ये वापरली खरी आणि भाजपच्या गणिताचं एक शास्त्रशुद्ध मांडणी देखील त्यांनी केली. याच मांडणीच्या आधारावर आपण भाजपला कुठे फटका बसला आहे, भाजपचा पराभव झाला आहे का, हे जरा नीट तपासून बघणार आहोत. आकडे फडणवीसांनी दिलेले आहेत आणि त्यात कुठेही भाजपचा पराभव झालाय, भाजपचा जनाधार घटलाय असं मला वाटत नाहीये. आता जो जनाधार काही अर्धा एक टक्क्यांनी कमी झालाय तो कुठे कमी झालाय हे एका भागामध्ये आपल्याला तपासून बघायचं आहे आणि हा का कमी झालाय हे दुसऱ्या भागामध्ये आपल्याला तपासून बघायचं आहे. म्हणजे निष्कर्षावर आपण येणारच आहोत, पण या तीन भागांच्या मध्ये आपण हा व्हिडिओ बघणार आहोत. पहिला भाग भाजपच्या एकूणच मतांच्या मध्ये फरक किती पडला आहे याचा. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये भाजपला, मविआला, महायुतीला किती मतं मिळाली ते बघावं लागेल. जरा पहिला स्लाइड बघून घ्या. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मिळालेल्या मतांचं पर्सेंटेज आहे 43.99 आणि ज्यात एकूण जागा मिळालेल्या आहेत 30. महायुतीला मिळालेल्या मतांची एकूण टक्केवारी आहे 43.60% आणि जागा 17 महायुतीला मिळालेल्या आहेत. आता 43.99 आणि 43.60 याच्यामध्ये एक मोठा फरक नाही आहे, अर्धा टक्क्यापेक्षाही कमीचा फरक आहे. आपण अर्धा टक्क्याचा गृहीत धरूया. मतांचे आकडे कसे आहेत ते जरा तपासून बघणं आवश्यक आहे. त्यामुळे दुसरी स्लाइड तुम्हाला मी दाखवतोय मतांच्या आकड्याची. महाविकास आघाडीला राज्यामध्ये मिळालेली मतं आहेत साधारणतः 2 कोटी 50 लाख आणि वरी काही हजार. महायुतीला मिळालेली मतं आहेत 2 कोटी 48 लाख आणि वर काही हजार शे, म्हणजे 2 लाख काही हजार मतांचा फरक येतो आणि हा 2 लाख काही हजार मतांचा फरक हा अर्धा टक्क्याचा असतो. आता लक्षात येते तुमच्या, म्हणजे अर्धा टक्का आणि 2 लाख मतं हे फार मोठा फरक नाही आहे. पण याच 2 लाख काही हजार मतांनी भाजपच्या जागा निम्म्यापेक्षाही कमी आणलेल्या आहेत, निम्म्यापेक्षाही कमी आणल्यात. त्यामुळे भाजपला मिळालेलं हे अपयश आहे असं मांडणी करताना मला तुम्हाला एक कोडं घालायचं आहे. त्या कोड्याचं उत्तर तुम्हीच द्यायचं, तुम्हीच द्यायचं. उद्धव ठाकरेंनी मागच्या निवडणुकीत 18 जागा लढल्या होत्या.
18 जागा जिंकल्या होत्या, माफ करा, 23 जागा लढल्या होत्या, 18 जागा जिंकल्या होत्या. उद्धव ठाकरेंनी या निवडणुकीत 21 जागा लढल्या होत्या, 9 जागा जिंकल्या होत्या. उद्धव ठाकरेंचं यश आहे का अर्ध्यावर आल्यावर सुद्धा? याला यश म्हणायचं का? म्हणजे काय म्हणायचं? मग दुसरा दावा असा होतो की उद्धव ठाकरेंनी 18 जागा जिंकल्या होत्या खरं आहे, पण शिंदे 13 जागा घेऊन गेले, उरल्या फक्त 5, आता जिंकल्या 9, त्यामुळे झाल्या दुप्पट. गणित आपापल्या पद्धतीनं मांडायचं आहे. तसं भाजपचा अर्धा टक्काही मत कमी न होता, अर्धा टक्का सुद्धा मतांची संख्या कायम राहून भाजपनं जिंकलेल्या 9 जागा या भाजपचा पराभव जागांच्या विषयात आहेत, मतांच्या विषयात नाही. मला तेच गणित तुम्हाला वारंवार समजून सांगायचं आहे. बघा काय गडबड काय असते हे जरा नीट समजून घ्या. चला पुढे जाऊया. आता राज्यातील भाजपची मतं मागच्या आणि या निवडणुकीत किती होती आणि काय गडबड होती ते बघितलं पाहिजे. 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपला 27.84% इतकी मतं पडली होती. 19ला 27.84% इतकी मतं पडली होती आणि जागा आल्या होत्या 23. 2024च्या निवडणुकीमध्ये 26.17% मतं पडलेली आहेत आणि जागा आलेल्या आहेत 9. म्हणजे टक्केवारीच्या हिशोबात जर मागच्या गणिताप्रमाणे बघायचं असेल तर ही टक्केवारी अगदी 1% सुद्धा होत नाही. 1%पेक्षाही अर्धा टक्काच पुन्हा भाजपची मतं कमी झालेली आहेत. अर्धा टक्का भाजपची मतं कमी झाल्यावर जागा घसरतात साधारणतः 23, 23च्या 9 वर. जरा हे नीट समजून घ्यायचं तुम्हाला, म्हणजे आता पुढे अजून मी सांगणार आहे तेव्हा तुमच्या लक्षात येईल सगळं. आता पुढची स्लाइड दाखवतो. काँग्रेसची स्थिती काय होती जरा नीट बघून घ्या. 2019च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला 16.41% इतकी मतं मिळालेली होती. 16.41% इतकी मतं मिळाली होती आणि जागा होत्या 1 चंद्रपूरची. 2024च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला मिळालेल्या मतांचं पर्सेंटेज आहे 17 आणि जागा आहे 13. भाजपनं गमावल्या 14, 23 वजा 9. पुढची स्लाइड बघा. आता भाजपनं, मी तुम्हाला हे सगळं नीट दाखवतो, स्लाइड वाईज दाखवतो. भाजपनं 2019ला मतं घेतली होती 27.84, जागा घेतल्या होत्या 23. 24ला 26.17, जागा आहेत 9. 23 वजा 9, भाजप मायनस आहे 14 जागांवरती. काँग्रेसची स्लाइड परत बघा. 2019ला 16.41, 2024ला 17%. एवढाच फरक आहे, जेवढा भाजपने गमावलाय तेवढा काँग्रेसनं कमावलाय आणि जागा कमावल्यात एक्स्ट्रा 12.
येत आहे लक्षात? भाजपचं मत कुठे ट्रान्सफर झालंय, कोणाकडं गेलंय आणि कोणाला अधिक मतं मिळालेली आहेत, कोणाला अधिक जागा मिळालेल्या आहेत. म्हणजे एक जो अर्धा टक्क्याचा 2-2.5 लाख मतदारांचा जो वर्ग आहे, जो भाजपकडून सरकला, काँग्रेसकडं गेला आणि त्यांनी काँग्रेसला यश मिळवून दिलं. जरा डोक्यात प्रकाश पडत नसेल तर सांगतो, बदल नेमका काय झालाय हे पुढच्या भागात जे आपल्याला समजून घ्यायचंय ते समजून घ्यावं लागेल. हा इथे फरक झालाय. त्याच्या आधी मला तुम्हाला एक छोटीशी माहिती सांगायची आहे आणि ती ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून सांगायची आहे. भाजपला नेमका फटका कुठे बसलाय ते लक्षात घेणं आवश्यक आहे. कुठे बसलाय? सगळ्यात जास्त फटका मराठवाड्यात बसलाय. याआधी भाजपनं मराठवाड्यातल्या नांदेड, लातूर, बीड, जालना या 4 जागा जिंकलेल्या होत्या. या चारही जागा गमावलेल्या आहेत. काय झालंय, कोणी धोका दिलाय, कुठे गडबड झाली आहे, कोण कमी पडलंय, याची उत्तर या माहितीत तुम्हाला मिळतील. बघा, भाजपला ज्या मतांचा फटका बसला आहे त्या फटक्याचा विचार करावाच लागेल. या सगळ्यात पहिल्यांदा आपण Mumbai त भाजपला फटका कोण दिलाय ते बघणार आहोत, कुठे बसलाय आणि कसा बसलाय ते बघणार आहोत. Mumbai मध्ये एकूण 16 आमदार भाजपची निवडून आलेली आहे. या 16 आमदारांच्या मध्ये आपल्याला बघावं लागेल कोण कोण फटका दिलाय. कॅप्टन तमिल सेल्वम नावाच्या आमदाराच्या मतदारसंघामध्ये 9312 मतं मायनस झालेली आहेत. राम कदम यांच्या मतदारसंघामध्ये आकडा मोठा आहे, 15,772 मतं मायनस झालेली आहेत. तर भारती लवेकर यांच्या मतदारसंघात तब्बल 21,090 इतकी मतं मायनस झालेली आहेत. निव्वळ Mumbai तल्या मतांचा विचार केला तर 40,000 मतदान इथे मायनस झाल्याचं दिसतंय. बाकी ठिकाणी मतं जशास तशी आहेत. भाजपला सर्वाधिक फटका बसलाय तो मराठवाड्यामध्ये, त्यामुळं मराठवाड्यांच्या जागाचाही विचार करायला हवा. सगळ्यात पहिल्यांदा आपण जाऊया धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये. या धाराशिव लोकसभा मतदारसंघात औशाचे अभिमन्यू पवार, जे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत निकटवर्ती आहेत, त्यांच्या औसा विधानसभा मतदारसंघात तब्बल 32,000 मतांचा फटका बसलेला आहे. यामध्ये भाजपचे आणखी एक आमदार जे तुम्हाला तुळजापूरचे आहेत, जे आश्चर्यचकित करणारा आकडा आहे, याच राणा पाटलांच्या पत्नी राष्ट्रवादीच्या चिन्हावर उभ्या होत्या आणि त्यांच्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून 71 मतांचा फटका बसलेला आहे. फडणवीसांचे दोन्ही निकटवर्ती आहेत आणि दोघांनीही मिळून 1 लाख मतांचा फटका इथे दिलेला आहे. बीडमध्ये बघावं लागेल, गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार यांच्या मतदारसंघात तब्बल 40,000 मतांचा फटका पंकजा मुंडे यांना बसलाय. त्या मायनस ठरलेल्या आहेत गेवराई विधानसभा मतदारसंघातून. तर केज विधानसभा मतदारसंघात नमिता मुंदडा यांच्या मतदारसंघात 22,000 मतांचा फटका बसलेला आहे. पंकजा मुंडे तिथे मायनस आहेत. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये जिंतूरच्या मेघना बोर्डीकर यांनी तब्बल 13,000 मतांचा फटका भाजपच्या लोकसभा उमेदवाराला दिलेला आहे. तर परतूरमध्ये बबनराव लोणीकर यांच्या मतदारसंघातून केवळ 2,000 मतांनी भाजपचा उमेदवार मायनस आहे. लातूरमध्ये तसे भाजपचे आमदार एकच उरतात, संभाजी पाटील निलंगेकर. त्यांच्या निलंगा विधानसभा मतदारसंघातूनही 15,000 मतांचा फटका भाजपच्या उमेदवाराला बसलेला आहे. जालन्यामध्ये हरिभाऊ बागडे, फुलंब्रीचे जे विधानसभा अध्यक्ष होते मागच्या काळामध्ये, त्यांच्या मतदारसंघामध्ये 30,000 मतांचा फटका रावसाहेब दानवे यांना बसलेला आहे. तर भोकरदनमध्ये स्वतः रावसाहेबांचे चिरंजीव संतोष दानवे आमदार आहेत, त्यांच्याही मतदारसंघात 1,500 मतांनी रावसाहेब दानवे मायनस आहेत. संभाजीनगरमध्ये संभाजीनगर पूर्व या Atul Save जे विद्यमान मंत्री आहेत, फडणवीसांच्या अत्यंत निकटवर्ती आहेत, मी फडणवीसांचे निकटवर्तीय मुद्दाम उल्लेख करतोय. Atul Save यांच्या पूर्व मतदारसंघात सुद्धा निवडून आलेल्या भुमरे यांना मतांचा फटका बसलेला आहे आणि तो 15,000 आहे. नांदेडमध्ये आपण जाऊया. भोकर या अशोक चव्हाणांच्या मतदारसंघामध्ये फक्त 1,000 प्लस आहे, मायनस कुठे नाही आहे, पण तो मतदारसंघ पूर्वी भाजपचा नव्हता. नायगावमध्ये -1,000 अशी स्थिती आहे, हे मायनस कमी आहे, पण नायगावमध्येही तिथे मायनस राहावं लागलेलं आहे. म्हणजे एकूणच जर विचार केला तर साधारणतः मराठवाड्यातल्या जवळपास 10 जागांवरती, 10 ते 11 जागांवरती भाजप मायनस राहत आहे. हे बघितल्यावर लक्षात येतं की भरवशाच्या म्हशीनी टोणगा दिलाय. ज्या म्हशीला टोणगा होईल असं वाटलं नव्हतं त्या म्हशीनी टोणगा दिलाय. ज्यांच्या ज्यांच्यावरती देवेंद्र फडणवीसांनी विश्वास ठेवला ना त्यांनी त्यांनी घोळ केलाय. म्हणून फडणवीस म्हणाले ती माझी जबाबदारी आहे. येतंय लक्षात काही? फडणवीस माझी जबाबदारी का म्हणाले ते? फडणवीसांची खाली गेलेली मान, फडणवीसांचा कमी झालेला आवाज, फडणवीसांना सहन करावा लागलेला अपमान हा त्यांनीच निवडलेल्या किंवा त्यांचे म्हणून घेणाऱ्या माणसांच्याकडून झालाय, हे लक्षात घ्या.
म्हणून त्या लोकांना याची जाणीव आहे की नाही मला माहित नाही, असली पाहिजे. अभिमन्यू पवारांना असली पाहिजे, संभाजी पाटील निलंगेकरांना असली पाहिजे, हीच जाणीव नांदेडमध्ये असली पाहिजे, हीच जाणीव संभाजीनगरमध्ये अतुल सावेंना असली पाहिजे. त्यांना तर मंत्री केलंय, आधी राज्य केलं, पुन्हा कॅबिनेट केलं, ती असली पाहिजे. आणि ही नसेल तर ते भाजपच्या पराभवाचं कारण ठरणार आहे. तारणहार नाही, कारणहार ठरणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि ज्यांना ही जाणीव असत नाही ना, ते आपल्या नेत्याचे खंदे समर्थक म्हणून घेण्याच्या क्षमतेचे, लायकीचे, पात्रतेचे नसतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. बरं, मतं कुठे गडबड झाली आहे? कोणती मतं शिफ्ट झाली आहेत? शिफ्ट ती मतं झाली आहेत ज्यांनी गडबड केली काही लोकांना आपलं समजण्यात. मुसलमानांची मतं शिफ्ट झाली, काही लाख मतं मुसलमानांची जी पूर्वी भाजपला मिळत होती ती काँग्रेसकडे शिफ्ट झाली. काँग्रेसच्या उमेदवाराला मुस्लिम पर्याय नाही अशा ठिकाणी मतदान केलं गेलं. संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलीलला मतदान करणारा मुस्लिम वर्ग हा लातूरमध्ये, हा नांदेडमध्ये हा सरळ सरळ काँग्रेसच्या उमेदवारांना मतदान करत होता, हे लक्षात घ्या. आणि तिथेच खरी गडबड झाली आहे. त्यांना नाव ठेवण्यापेक्षा हे असं का असं विचारणाऱ्यांनी भाजपला मतदान केलं आहे का असा प्रश्न माझा त्यांना पडतो आणि त्याचा विचार करण्याची जास्त आवश्यकता आहे असं माझं मत आहे. हा केला तरच भाजपच्या पराभवाची मीमांसा करून त्याला दूर करण्याचं कसब आपल्या अंगी येईल, एवढंच लक्षात ठेवा. नमस्कार.